जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज 10 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय आपण जरा जाणून घेऊया. भाऊ नमस्कार, कुठून आले? जामखेड. कुठली व्हरायटी आणली विकायला?
20 48, 20 48.
20 48 मेघदूत. काय भाव मागतायत?
काय मागतील 200 रुपये.
200 रुपये. नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. नमस्कार.
आपलं हे
हो, काय भाव मागतात आज?
काय टोमॅटो आज मार्केट फार डाऊन आहे आज.
डाऊन आहे, पण माल पण जरा.
हा ना, माल तुझे
कितवा तोडा आहे?
पाचवा आहे.
पाचवा तोडा आहे. काय भाव मागतायत?
भावच नाही आज काय.
अच्छा, भावच मागते नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 10 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी बांधवाच्या चेहऱ्यावर जरा नाखुशी पाहायला मिळतोय.
बोला शेट, येऊ थोडा.
नाशिवंत माल आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले तुम्ही?
लाखनगाव.
लाखनगाव. काय भाव मागतायत?
260.
काय भाव मागतायत?
260 रुपये दिल्यात.
260 दिले. कुठली व्हरायटी आहे?
आबीर हे आपलं मेघदूत.
कुठला तोडा, म्हणजे कितवा तोडा आहे?
थोडा आता सातवा तोडा आहे.
सातवा तोडा आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 10 सप्टेंबर 2025 रोजी बाजारभाव काय मिळतो जरा आपण जाणून घेऊया. भाऊ नमस्कार, आज 10 सप्टेंबर, काय टोमॅटोला बाजारभाव आहे?
चांगले माल 250-300 पण गेले.
250-300. आता बागा पण उलगत आल्यात ना, काय परिस्थिती राहील? बाजार वाढतील, कमी होतील?
बाजार आहे चालते साहेब 200 225.
काय एवढेच राहतील. भाऊ तुम्ही कुठून आले?
बोतार्डे.
बोतर्डे. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साव.
साऊ. साऊ काय भाव मागतायत?
2 2.25.
2, 2.25. साऊ टोमॅटो जी व्हरायटी आहे ही खूप चांगली आहे, त्याला बाजारभाव अधिकचा मिळणं अपेक्षित आहे, परंतु सध्याचा बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी नाराज आहे. हे बघा, आता अशी टोमॅटो कुठंच पाहायला मिळत.
नाराज म्हणजे लय अवघड झाले.
भाऊ तुम्ही कुठून आले?
मी नांदूर खंदरमाळचा.
नांदूर खंदरमाळ.
हा.
कुठली व्हरायटी?
अरे मान.
आर्यमान.
हा.
काय भाव मागतायत?
आता काय मागायचं ते 150 रुपये, त्या 200 रुपये म्हणतात.
कितवा तोडा आहे?
आता तोडा आहे 14वा.
14वा.
हा.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत गेले 800.
800.
हा.
अजून किती जातील?
आता काय अजून होते 2-3 तोडे, अजून निघतील 200-300 कॅरेट.
काय नवीन लागवड वगैरे?
लागवड केली ना सावची केली आता.
साऊथची केली.
हो, सावची 1 एकर.
किती एकर केली? एकरी खर्च किती येतो?
एकरी येतो 70-80 हजार रुपये.
70-80 हजार. काय मार्केटला सूचना?
मार्केटला काय सूचना आहे आता इथं? काय आता व्यापारी माल पाहून घेतात.
असे माल पाहून घेतात, मालाची गुणवत्ता जशी असेल तशी.
हा, मालाची जशी परिस्थिती असेल तशी परिस्थिती, जशी पुढं आवक असेल, काय बाजारभाव त्याप्रमाणे ते घेतात.
बरोबर.
आणि कसं आहे, हे मार्केटची आता परिस्थिती सगळीकडे डाऊन आहे, त्याच्यामुळं हा त्याला काय होतात.
नाशिवंत माल आहे, बाजार कमी जास्त होत राहतात. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांची काळजी घ्या, टोमॅटोला बाजारभाव अधिकचा द्या. आपल्यासोबत दांगट साहेब आहेत. दांगट साहेब नमस्कार, आज 10 सप्टेंबर, काय टोमॅटोला बाजारभाव?
नमस्कार. टोमॅटो माल का चांगले माल गेले 300 रुपये, 350.
300, 350. आणि मीडियम
मीडियम माल गेले 150, 200, 250.
150. का बाजारभाव वाढतील की नाही?
जसा माल हो, माल बाजारावर.
बाजारभाव वाढतील. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशा प्रकारची शेतकऱ्यांची पण अपेक्षा आहे. आणि एक नंबरचा माल आहे.
काही अपेक्षा नाही शेतकऱ्यांची.
दादा काय म्हणतात जरा ऐकूया. बाबा नमस्कार, काय सूचना आहे तुमची?
नमस्कार नमस्कार. काय सूचना आहे? इथं मार्केटमध्ये 2-2 तास पहाटे किती वाजता उठायचं, जेवायचं कधी?
अच्छा, कुठून आले?
इथूनच आलो, जुन्नर तालुक्यामधूनच आलो.
हा कुठलं गाव आहे?
हा तांबे
कुठलं गाव आहे? तांब्याचे. बरं बरं. किती वाजता आले?
इथं 7 वाजता.
हा बरं. आज काय बाजारभाव मिळाला?
आज काय बाजार भाव 200 रुपये.
कुठली व्हरायटी आहे?
मेघदूत.
मेघदूत आहे. बरं बरं. बाबांच्या भावना बरोबर आहे. टोमॅटोचे बाजारभाव पडल्यामुळे तर साहूसारखी व्हरायटी एक नंबर व्हरायटी आहे. भाई साहब क्या रेट बोल रहे हैं? 200 रुपये. अरे माल तो बहुत एक नंबर माल है, जरा कुछ तो बड़ा भाई.
300 बोललो त्याला मी.
अरे दुआ मिलेगा दुआ,
200, 225 नाही, 300.
जरा बढ़ाओ. सुबह सुबह जरा कुछ बोल.
3 नंबरचा तोडा आहे.
एक नंबर माल आहे.
हा, 3 नंबर तोडा आहे. नाही, 2.25.
शेतकरी बांधव टोमॅटो पिकाची प्रचंड काळजी घेत असतात, परंतु बाजारभाव असे कमी झाल्यामुळं शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर दुःख पाहायला मिळतोय. एक नंबर टोमॅटोचा माल आहे बघा, एवढा चांगला माल असल्यामुळे शेतकऱ्यांना चार पैसे अधिकचे व्हावेत असं वाटतंय. दादा नमस्कार हो, कुठून आले? काय भाव मागतायत
बाहेरच्यांची मुलाखत नका घेऊ, जुन्नरवाल्यांची घ्या पहिले.
बाबांचं? तुम्ही कुठले? अच्छा बरं, जुन्नरवाल्यांचं म्हणणं घेऊ. बाबांचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं असं आहे का मार्केटला जागा तुम्ही घेतली ना, मग जुन्नर तालुक्याला तुम्ही आम्हाला काय देणार?
काय अपेक्षित आहे?
आमच्या अपेक्षा म्हणजे आम्ही कधी उठायचं, कधी यायचं, कधी माल कधी तोडायचा.
लवकर लवकर केलं पाहिजे, लवकर व्यवस्था केली पाहिजे.
हा हा लोकलला तर तुम्ही कमीत कमी हे द्या ना चान्स.
नाही म्हणजे लवकर व्यवस्था केली पाहिजे ना, लवकर.
हा आता परिस्थिती कशी आहे, निलाव पद्धतीनं व्हायला पाहिजे.
अच्छा, लिलाव पाहिजे.
निलाव पाहिजे, निलावावरती बोला.
बरं. अच्छा, लिलाव बाबा एक मिनिट, लिलाव पद्धत पाहिजे.
का हे काय तुम्ही गाड्या ते रात्रीची येतात, आम्ही काय करायचं?
हा, लिलाव पद्धत पाहिजे ना, बरोबर आहे.
निलाव पद्धत पाहिजे.
साहेब इथे आहे ना 90, 60 ते 70% लोकांना आहे ना व्यापार करायचंच कळत नाही.
हा
मग ती काही साधी सुधी माणसं आहेत ना, काही भावात लुटतात.
हा आम्ही काय करायचं?
याच्यामधला सुद्धा फरक लक्षात आला पाहिजे. आता एकाने मी पाहिलं 250 रुपये भावाचं किंमत त्याने 150 रुपयाला तांबट दिली खुशाल.
आता 200 रुपयांनी टमाटर द्यायचे.
म्हणजे मातीमोल दरांनी विक्री होते.
हा
हा, त्याच्या लक्ष देत नाही सर्वसामान्य माणसाने.
नियोजनाची गरज आहे, नियोजनाची अपेक्षा आहे, नियोजनाची आवश्यकता आहे.
हा.
साहेब, मी ब्राह्मणवाड्यावरून बोलतोय.
नमस्कार. बरं बरं.
हे तामट जर 150ला मागतात, काय शेतकऱ्यांनी करायचं काय?
काय करायचं, बरोबर आहे.
करायचं काय?
हा?
बाकी आता काय मालाचच द्या ना तुम्ही.
मातीमोल दराने विक्री होते. तळ हाताच्या फोडाप्रमाणे शेतकरी टोमॅटोच्या बागाची काळजी घेत असतो. मार्केट कमिटीचे सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ, व्यापारी बांधवांनो, जरा काळजी घ्या, बाजारभाव अधिकचा द्या. जर टोमॅटोचे बाजारभाव असे कमी झाल्यामुळं शेतकऱ्याची नाराजी पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 10 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झालेत. दांगड साहेब नमस्कार, काय बाजारभाव आहे आज?
हो नाही सर. आज बाजार भाव झाले 200 रुपयापासून तर 250-300 रुपयापर्यंत.
250-300 रुपयापर्यंत. बाजारभाव वाढतील की नाही?
बाजारभाव स्टेबल राहतील असेच राहतील.
अशा स्टेबल राहतील. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांची काळजी घ्या, टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळवून द्या अशा प्रकारची अपेक्षा आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 10 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झालेले आहेत, त्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. आपल्यासोबत नारायणगावचे जरा जरा म्हणजे चांगले प्रसिद्ध असलेले व्यापारी बनकर साहेब आहेत. बनकर साहेब नमस्कार. आज 10 सप्टेंबर 2025 काय टोमॅटोला बाजारभाव आहे?
बाजार आहे 200 रुपयापासून तर 350 रुपये.
300-350. बाजारभाव वाढेल की नाही?
बाजार तर आत्ता तर नाही चिन्ह दिसते. एक 2-3 दिवस बाजार अशी चालेल असं वाटतं.
जरा काळजी घ्या अशी अपेक्षा आहे. शेतकरी बांधव सुद्धा आपले आहेत, तुम्ही सुद्धा शेतकरी पुत्र आहेत. बाजारभाव पडल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळते. योग्य बाजारभाव द्याल अशा प्रकारची अपेक्षा आहे. नारायणगावच्या ह्या मार्केटमध्ये शेतकरी बांधव सकाळपासून किंवा दूरवरचे शेतकरी रात्री या ठिकाणी मुक्कामी येत आहेत आणि बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती या संदर्भामध्ये काळजी घेईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. मंडळी नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. आम्ही बीडवरून आलो, कडाष्टी.
अच्छा, बीडवरून आले.
बीडवरून. हा.
कुठली व्हरायटी आणली?
मराठी शाहू आर्यमान.
शाहू आर्यमान. काय भाव मागतायत?
शाहू मागतात 250 200.
250-200. बाजार डाऊन झाले ना?
कॅरेट डाऊन डाऊन.
काय एकरी किती खर्च येतो?
एक येतो 70,000.
70,000. टोमॅटोची शेती परवडते?
परवडते, रेट असला परवडते. आता मार्केट जरा कमी झालंय.
नारायणगावच्या मार्केटला काही सूचना?
काय नाही, चांगलं मार्केट आहे. मार्केट चांगलं हा.
चांगलं मार्केट आहे. भाई साहब नमस्ते, क्या मंडी है?
नमस्ते सर. मंडी तो बहुत कम है सर. शेतकरी लोग का पैसा ही नहीं निकलेगा.
कम कैसे हो गए?
शेतकरी लोग का तो पैसा ही नहीं निकलेगा.
तो आपके हाथ में है ना,
पैसा नाही निघत.
पर अगर माल कम रहेगा हर जगह पे तो माली लोग को पैसा मिलेगा. अगर माल कम रहेगा और सब जगह पे वो रहेगा तो फिर नहीं मिलेगा.
क्या मंडी बढ़ेगी या नहीं बढ़ेगी?
बढ़ेगी. अगर देखो, अगर जैसा जो मार्केट खत्म होने आई तो ये लोग को माल पैसा मिलेगा. सब जगह की मार्केट अगर चालू हो गई, अभी सब समझ अभी इधर नेरगांव चालू है, फिर उसके बाद गिरनारा चालू हो जाएगा, फिर लोगों को कहाँ से पैसा मिलेगा नारायणगांव वाले लोग?
नहीं मिलेगा।
अब कहाँ कहाँ टोमेटो खरीदी करने के लिए जाते हैं?
हम लोग जाते नारायणगांव आते, गोटी जाते, गिन्नारा जाते, नेरगांव जाते, बस चार जगह।
अभी चार जगह जाते हैं, उसमें और नारायणगांव में क्या फर्क दिखता है?
बहुत फर्क है।
ये अच्छा है कि वो मार्केट अच्छा है?
नहीं, नारायणगांव में ये अच्छा है कि इधर बहुत अच्छी अच्छी जगह है और मेन बात तो इधर होटल है, चाय पीने वीने मिलती है, बहुत अच्छी चीज़ है।
सब सुविधा इधर है।
इधर बहुत अच्छी सुविधा है।
काय तुम्ही काय सांगाल मार्केटबद्दलचं, काय काय काळजी घ्यायला पाहिजे?
मार्केट चांगलं आहे. मार्केटची एकच, आम्ही आता बीडवरून येतो, 150-200 किलोमीटर येत होतं. फक्त शेतकऱ्यांना झोपायची सोय नाही आहे, नाही तर मार्केटचं नाद नाही करायचं.
आता इथं हॉल आहे ना, इथे आपण मुक्काम करू शकतो.
कुठं?
हा सेल हॉल जो आहे ना, इथे झोपण्याची व्यवस्था आहे.
हां हां, भाजीपाला मार्केटमध्ये.
हो, तुम्ही संध्याकाळी गाडी लावली ना, इथं वॉचमनला सांगून इथे झोपू शकता ना.
हां, बर बर.
झोपण्याची व्यवस्था आहे, शौचालयाची व्यवस्था आहे,
हां हां, बाकी काय नाही, बाकी मार्केट.
मार्केट छान.
सगळं ठीक आहे. धन्यवाद
ये कौन से समाचार में दिखाएगा सर?
साहेब. नमस्कार. आज 10 सप्टेंबर 2025, टोमॅटोचे बाजारभाव कमी झालेत, काय कशामुळे?
माल तसे नाहीये, चांगल्या मालाला चांगले बाजार आहेत. माल सुपर एक नंबरचे माल आजही 350 रुपये, 375 रुपये विकले.
एक नंबरच्या मालाला काय बाजारभाव आहे? सुपर मेघदूत, साऊ, साऊ.
हो, मेघदूतचे 100 800, साऊ विकले 350 रुपयापर्यंत. चांगले माल जे आहेत ना, आता काय माल थोडेसे जुने झाल्यामुळं हे बाजार कमी दिसतात. तसेच सुपर मालांना सुपर बाजार आहेत, 350, 375 असे माल.
पण बाजार कमी झाल्यावर शेतकऱ्यांची चिडचिड वाढते, व्यापाऱ्यांबद्दल समज गैरसमज.
माल प्लॉट पण जुने झालेत ना, प्लॉट पण जुने झालेत, माल जुने झाले, त्याच्यामुळे त्यांचे बाजार कमी झाले थोडेसे.
आता तुम्ही पण शेतकऱ्याचे पुत्र आहे, टोमॅटो विक्री केल्यानंतर शेतामध्ये पाणी भरायला जाता, शेती काम करता, शेतकरी बांधवांना काय आवाहन कराल?
हे पण त्यांनी समजून घेतलं पाहिजे. शेतकरी बांधवांना एवढंच आव्हान आहे की जो माल जसा आहे त्याच्याप्रमाणे बाजार सांगावे, त्याप्रमाणे माल ग्रेडिंग आणावी. ग्रेडिंग चांगली असेल तर नक्कीच बाजार चांगले लागतील आणि मालही चांगले विकले जातील आणि लवकर विकले जातील, त्यांना खूप वेळ उभं राहायची गरज पडणार नाही.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 10 सप्टेंबर 2025 रोजी चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला 250, 300, 350 रुपयाचा बाजारभाव मिळाला. आता टोमॅटोच्या बागा उलगत आल्यामुळे थोडेसे बाजार कमी झालेत. तालुक्यामध्ये टोमॅटो विक्री करायला आजूबाजूच्या तालुक्यामधून अगदी बीड, परभणी, सातारा, सांगली या ठिकाणचे लोक येतात. नारायणगावची मार्केट चांगली असल्यामुळे लोकांचा विश्वास ह्या मार्केटवर आहे. या ठिकाणी निवासाची सोय आहे, त्याचबरोबर शौचालयाची व्यवस्था आहे, या ठिकाणी अनेक हॉटेल्स आहेत, त्याच्यामुळे लोकांना या मार्केटबद्दलची आस्था आहे. या ठिकाणचे व्यापारी, शेतकरी किंवा मार्केट कमिटी सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ चांगलं नियोजन करते, म्हणून लोकांचा विश्वास ह्या मार्केटवर निर्माण झालेला आहे. एक आंतरराष्ट्रीय टोमॅटो मार्केट म्हणून नारायणगावच्या मार्केटकडे पाहिलं जातं. 10 सप्टेंबर 2025 रोजी मेघदूत, आर्यमान साहू या व्हरायटीला चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला बाजारभाव साधारण 200 ते 300 रुपयेपर्यंतचा मिळालेला आहे. जी टोमॅटोची प्रतवारी कमी आहे त्याचे बाजारभाव 100-150 रुपये मिळतोय.
व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांनो आणि मार्केट कमिटीचे सभापती या सगळ्या मंडळींना विनंती आहे, आपण काळजी घ्या. बाजारभाव कसे वाढतील यासाठी प्रयत्नशील राहा. त्याचबरोबर जे दूरवरचे शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येत आहेत, वाहन सावकाश चालवा, घरी सावकाश पोचा. घरी आपलं कोणीतरी वाट पाहत असतं. बाजाराचे चढ उतार होत राहणार. बाजार वाढल्यावर फार खुश होऊ नका, बाजार पडल्यावर फार नाराज होऊ नका. वाहन सावकाश चालवा, घरी सावकाश पोचा आणि व्यापारी बांधवांनो, टोमॅटोला अधिकचे बाजारभाव मिळवून द्या अशीच अपेक्षा. कारण शेतकरी टोमॅटो पिकाची तळ हाताच्या फोडाप्रमाणे काळजी घेत असतो. पोटच्या पोराला एक वेळ उपाशी ठेवेल, परंतु बागेची काळजी घेतो. महागडी औषधं फवारणी करतो, महागडी खतं टाकतो. प्रचंड मेहनत आहे. व्यापारी बांधवांनो, टोमॅटोला अधिकचा अधिक बाजारभाव मिळवून देण्याचा प्रयत्न करा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.